ईव्हीएम डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट आणि म्हणून अनिल देशमुखांचा पुन्हा महायुतीवर हल्लाबोल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत ईव्हीएम डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट म्हणून त्यांचा विजयसुद्धा डुप्लिकेट झालेला आहे. एक बाहुलं गेलं आणि दुसरं बाहुलं आलं अशी परिस्थिती सध्या इलेक्शन कमिशनची आहे. निवडणुकीच्या काळात भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठं आश्वासन दिलं होतं. आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं भाजपने सांगितलं, पण आता चार महिने झाले आहेत, शेतकरी आता कर्जमाफीची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांसाठी तुम्ही वीस हजार कोटी खर्च करू शकत नाहीत असा हल्लाबोल यावेळी अनिल देशमुख यांनी केला आहे. आणि दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटलं आहे की सरकार लाडक्या बहिणींचे पैसे एकवीसशे रुपये करणार होतं, ते एकवीसशे तर केले नाही, मात्र या योजनेतून अनेक महिलांना वगळण्यात आलं आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. तुम्ही जर गुंडांना संरक्षण द्याल तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्था कशी राहील? लोकांचे जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही जनतेपुढे जात आहोत. संपूर्ण राज्यात हा दौरा सुरू राहणार आहे. विश्व हिंदू परिषदेने ज्या प्रकारे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की राज्य शासनाने जर पुढाकार घेतला नाही तर आम्ही कारसेवक जाऊन औरंगजेबाची ती कबर उखडून काढू आणि हे वक्तव्य दुर्दैवी आहे, असे प्रश्न उकरून काढून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम होत आहे. त्यामुळे राज्य शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
तुम्ही कुठेही या विरोधात सरकारवर तुटून पडताना दिसत नाही आहे. तुम्ही विरोधी पक्ष म्हणून कुठेतरी कमी पडत आहात काय?
बिलकुल नाही. विधानसभेमध्ये पाहिलं, विधानसभेमध्ये अधिवेशन चालू आहे. विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना ज्या पद्धतीनं आमचे महाविकास आघाडीचे आमदार हे सर्व प्रश्न अतिशय प्रभावीपणे तिथे मांडतात. जिल्ह्या जिल्ह्यातसुद्धा आमचे सहकारी, आमचे पदाधिकारी आपल्या आपल्या पद्धतीनं तिथे निवेदन देत असतात, तिथं आंदोलन करत असतात. त्याच्यामुळे हे जे सर्व प्रश्न आहेत त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे पदाधिकारी आहेत जिल्ह्या जिल्ह्यात ते सातत्यानं आपली प्रभावीपणे भूमिका तिथे मांडत आहेत.
सर, एक शेवटला प्रश्न, तुम्ही लाडकी बहिणीचा मगाशी उल्लेख केलेला आहे. मंत्री आहे संजय शिरसाट यांनी म्हटलं की लाडकी बहिणीमुळे सरकारवर बोजा वाढलेला आहे. दुसरीकडे दत्ता भरणेंनी हे वक्तव्य केलेलं आहे.
दत्ता भरणे असू अजून कोणी, सर्वांना माहीत आहे. पण असं आहे की जेव जेव्हा तुम्ही आश्वासन दिलं आणि त्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आला तर त्याच्यासाठी तुम्ही आता प्रयोजन करायला पाहिजे ना. तुम्ही लाडल्या बहिणीला वारेवर सोडू शकत नाही. लाडल्या बहिणीला तुम्ही एकवीसशे रुपये क कबूल केल्यानंतर आता तुम्ही मागे येऊ शकत नाही. लाडल्या बहिणीचे नावं तुम्ही जी कबू कमी केली, पन्नास लाख नावं लाडल्या बहिणीची प्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी केली. अशा पद्धतीनं लाडल्या बहिणीची तुम्ही फसवणूक करू शकत नाही. निवडणुकीमध्ये त्या लाडल्या बहिणीचे मतं घेतलेत आणि आता पन्नास लाख लाडल्या बहिणीचे नाव तुम्ही कमी करणार, त्यांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देणार नाही. या सर्व बाबी आम्ही सातत्याने मांडतोय.
सर, तुमचे जुने सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल?
असं आहे की कोणत्या कोणत्या पक्षाने आपल्या कोणत्या कार्यकर्त्याला निवडणुकीची उमेदवारी द्यावी हा त्या त्या प्रश्नाचा त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. मला इथे अमरावतीला आल्यावरच कळलं की त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर तो त्यांच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.